आपल्या ग्रहावर ना सतत काही अदृश्य शक्ती काम करत असतात, ज्या आपल्या रोजच्या हवामानाला आकार देतात. आज आपण याच दोन जबरदस्त घटकांबद्दल बोलणार आहोत, जागतिक वारे आणि हवेतील आर्द्रता. चला तर मग सुरू करूया.
पण सगळ्यात आधी एक साधा प्रश्न. कधी विचार केलाय का की आपल्या आजूबाजूची हवा सतत का वाहत असते? ती कधी शांत, स्थिर का नसते? या प्रश्नाच्या उत्तरातच वाऱ्यांची सगळी गंमत दडलेली आहे. चला शोधूया याचं उत्तर.
तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. आपण जेव्हा वारे म्हणतो तेव्हा त्याचा नेमका अर्थ तरी काय असतो, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
अगदी सोप्या भाषेत सांगायचे झालं तर वारे म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, फक्त वाहणारी हवा. पण प्रश्न हा आहे की ही हवा वाहते का? याची दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं, हवेच्या दाबातला फरक. म्हणजे हवा नेहमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे धावते. आणि दुसरं कारण म्हणजे आपली पृथ्वी जी स्वतःभोवती फिरते ना, ते परिवलन. या दोन गोष्टी मिळून वाऱ्यांची निर्मिती करतात.
अच्छा, मग हे वारे मोजतात तरी कसे? त्यासाठी ना दोन मुख्य उपकरण आहेत. एक आहे वात कुक्कुट, जे आपल्याला वाऱ्याची दिशा सांगतं, म्हणजे वारा कुठून येतोय ते दाखवतं. आणि दुसरा आहे वायुगती मापक यंत्र, जे वाऱ्याचा वेग म्हणजे स्पीड मोजतं.
आता आपण अशा वाऱ्यांबद्दल बोलणार आहोत जे काही दिवसांपुरते नसतात, तर अक्षरशः वर्षानुवर्षे एकाच दिशेने वाहत राहतात. यांना कायमचे वारे किंवा नित्य वारे असंही म्हणतात. बघूया तरी हे प्रचंड हवेचे प्रवाह नेमके आहेत तरी कोणते?
बरं, आता हे बघा, हे आहेत तीन प्रकारचे कायमचे वारे. पहिले आहेत व्यापारी वारे, जे उपउष्णकटिबंधातून विषुववृत्ताच्या दिशेने वाहतात. दुसरे आहेत पश्चिमी वारे, जे उपउष्णकटिबंधातून उपध्रुवीय प्रदेशाकडे जातात. आणि तिसरे ध्रुवीय वारे, जे थेट ध्रुवीय प्रदेशातून उपध्रुवीय भागाकडे येतात. या टेबलमध्ये त्यांची प्रत्येक गोलार्धातील दिशा अगदी स्पष्टपणे दिलेली आहे.
या पश्चिमी वाऱ्यांची एक खास गोष्ट आहे. दक्षिण गोलार्धात काय आहे ना, जमिनीचा अडथळा खूपच कमी आहे. त्यामुळे हे वारे समुद्रावरून प्रचंड वेगाने सुसाट धावतात. 40 अंश दक्षिण अक्षांशजवळ तर त्यांना एक भारी नाव मिळालंय, गर्जणारे 40. म्हणतात की जुन्या काळातल्या खलाशांनी त्यांच्या आवाजामुळे आणि ताकदीमुळे हे नाव दिलं होतं.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. आपण जसजसं आणखी दक्षिणेकडे म्हणजे 50 अंश अक्षांशाजवळ जातो, तसतसे हे वारे आणखीनच रौद्र रूप धारण करतात आणि म्हणून त्यांना खवळलेले 50 असं म्हटलं जातं.
आणि या प्रवासाचा क्लायमॅक्स म्हणजे 60 अंश दक्षिण अक्षांश. इथले वारे इतके भयंकर आणि वेगवान आहेत की त्यांना किंचाळणारे 60 असं नाव दिलं गेलंय. विचार करा, या नावांवरूनच त्यांच्या शक्तीचा अंदाज येतो.
कायमच्या वाऱ्यांनंतर आता आपण अशा वाऱ्यांकडे वळूया जे ऋतूनुसार बदलतात किंवा फक्त एखाद्या विशिष्ट प्रदेशापुरतेच मर्यादित असतात. चला पाहूया हे हंगामी आणि स्थानिक वारे कसे असतात.
हंगामी वाऱ्यांचं सगळ्यात उत्तम उदाहरण कोणतं असेल तर तो म्हणजे आपला भारतीय मान्सून. हे असे वारे आहेत जे वर्षाच्या वेगवेगळ्या वेळी आपली दिशा पूर्णपणे बदलतात. जून ते सप्टेंबर काळात नैऋत्येकडून येऊन पाऊस आणतात, तर सप्टेंबर ते डिसेंबरमध्ये ईशान्येकडून कोरडे वारे वाहू लागतात. आपल्या सगळ्यांचं जीवनच या वाऱ्यांवर अवलंबून आहे, नाही का?
याशिवाय जगात अनेक ठिकाणी असे स्थानिक वारे आहेत जे त्या त्या जागेची ओळख बनले आहेत. जसे की आपल्याकडे उन्हाळ्यात वाहणारे उष्ण लू वारे, अमेरिकेत बर्फ वितळवणारे चिनूक वारे, आल्प्स पर्वतातले फॉन वारे आणि सहारा वाळवंटातून येणारे धुळीचे सिरोक्को. प्रत्येक वाऱ्याची आपली एक वेगळीच तरा आहे.
आता आपण येतोय वाऱ्यांच्या सगळ्यात विध्वंसक आणि नाट्यमय रूपाकडे, म्हणजेच वादळं. वैज्ञानिक भाषेत यांना आवर्त आणि प्रत्यावर्त म्हणतात, पण आपण यांना चक्रीवादळ म्हणून ओळखतो.
तर यातली मुख्य गोष्ट अशी आहे की आवर्त आणि प्रत्यावर्त हे एकमेकांच्या अगदी उलटे आहेत. आवर्त म्हणजे चक्रीवादळ. यात मध्यभागी कमी दाब असतो आणि वारे बाहेरून आतल्या बाजूला गोल गोल फिरतात. याच्या अगदी उलट प्रत्यावर्तात मध्यभागी जास्त दाब असतो आणि वारे केंद्रातून बाहेरच्या बाजूला फेकले जातात. दोन्ही गोलार्धांमध्ये त्यांच्या फिरण्याची दिशासुद्धा विरुद्ध असते.
गंमत म्हणजे ही शक्तिशाली वादळं जगात वेगवेगळ्या नावांनी ओळखली जातात. चीन आणि जपानमध्ये त्यांना टायफून म्हणतात, अमेरिकेत हरिकेन, ऑस्ट्रेलियात विलीविली आणि आपल्याकडे भारतात आपण त्यांना सायक्लोन म्हणतो. अलीकडची बिपरजॉय, तौक्ते आणि मिचॉंग ही नावं तर आपल्या सगळ्यांच्या चांगलीच लक्षात असतील.
आतापर्यंत आपण हवेच्या गतीबद्दल म्हणजे वाऱ्यांबद्दल बोललो, पण हवा आपल्यासोबत फक्त वेगच नाही तर अजून एक अदृश्य गोष्ट वाहून नेते आणि ती म्हणजे बाष्प किंवा दमटपणा. चला आता या आर्द्रतेबद्दल जाणून घेऊया.
आर्द्रता म्हणजे नेमकं काय? अगदी सोपं आहे. हवेत पाण्याच्या वाफेचं प्रमाण किती आहे याचं ते मोजमाप आहे. ज्या दिवशी आपल्याला खूप चिकट आणि गरम वाटतं ना, त्या दिवशी समजायचं की हवेत आर्द्रता जास्त आहे. आणि हे मोजण्यासाठी हायग्रोमीटर नावाचं उपकरण वापरतात.
आता आर्द्रता मोजण्याचेही तीन प्रकार आहेत: निरपेक्ष, विशिष्ट आणि सापेक्ष. यातला जो तिसरा प्रकार आहे ना, सापेक्ष आर्द्रता किंवा रिलेटिव्ह ह्युमिडिटी, तो आपण हवामानाच्या अंदाजामध्ये नेहमी ऐकतो. याचा सोपा अर्थ असा की त्या तापमानाला हवा जितकी वाफ धरून ठेवू शकते, त्याच्या तुलनेत सध्या हवेत किती टक्के वाफ आहे.
तर आपण पाहिलं की वारे कसे वाहतात आणि हवेत आर्द्रता कशी असते. खरं तर या दोन अदृश्य शक्ती म्हणजे हवेचा वेग आणि त्यातला ओलावा याच एकत्र येऊन आपलं रोजचं हवामान ठरवतात. आता पुढच्या वेळी जेव्हा वाऱ्याची एखादी झुळूक येईल किंवा पावसाचा एखादा थेंब चेहऱ्यावर पडेल, तेव्हा जरा विचार करा, या छोट्याशा अनुभवामागे किती मोठी आणि गुंतागुंतीची जागतिक प्रक्रिया लपलेली आहे.